मान्सून आला आणि सोबतच घेऊन आला धमाका ऑफरचा पाऊस. होय, वडूज शहरातील मेन रोडवर भव्य चार मजली बाबर कापड दुकानात सुरू आहे मान्सून धमाका सेल. लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत, पुरुषांपासून ते स्त्रियांपर्यंत सर्वांसाठी सर्व प्रकारचे कपडे, तेही खिशाला परवडणाऱ्या किमतीत. रेमंड, सियाराम, रामराज यांसारख्या दर्जेदार ब्रँड्सचे आकर्षक कलेक्शन, नव्या ट्रेंडनुसार आधुनिक डिझाईन्स आणि त्यावर विशेष सवलतींची मालिका. आता कपड्यांची खरेदी म्हणजे केवळ गरज नाही, ती आहे एक उत्तम संधी स्वस्तात मस्त खरेदीची. तर मंडळी, अजिबात वेळ न दवडता आजच भेट द्या आपल्या हक्काच्या बाबर कापड दुकानात. वडूज शहरातील एकमेव पूर्ण कुटुंबासाठी सर्व प्रकारच्या कपड्यांचं विश्वासार्ह ठिकाण बाबर कापड दुकान, जेथे दर्जाही मिळतो आणि बचतही होते.